Hello friends, Unique Commerce Academy च्या ऑनलाईन लेक्चरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो काही सब्जेक्ट आहे वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, ज्याला आपण म्हणतो O C M, या विषयाच्या नेक्स्ट I am P क्वेश्चनला सुरुवात करत आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी अकरावीपासून तर एम कॉमपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो काही प्रश्न सहावा होता, खालील विधाने सकारण स्पष्ट करा, या प्रश्नात जे काही I am P प्रश्न होते आपण समजून घेतले होते. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आता आपला जो नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न सातवा, खालील प्रश्न सोडवा, या प्रश्नाचे जे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की जे तुमच्या चौदा फेब्रुवारीच्या पेपरमध्ये येऊ शकतात ते आता आपण समजून घेऊया. तर समजून घ्या, आता पेपरची तारीख तुम्हाला माहीत झालेली आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि टाईम आहे सकाळी अकरा ते दुपारी दोन. तर आपण सुरुवात करू. प्रश्न सातवा असतो आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये, खालील प्रश्न सोडवा. तीन प्रश्न तुमच्या प्रश्नपत्रिकेत दिलेले असतात, दोन तुम्हाला सोडवायचे असतात आणि गुण असतात दहा. म्हणजे जो एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो तो किती मार्काला असतो, पाच मार्काला. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत आलो आहे की पहिले सगळ्यात सुरुवातीला प्रश्नाची सुरुवात करत असताना तो प्रश्न किती मार्काला आहे याचा पहिले अभ्यास करायचा आणि मगच तो प्रश्न लिहायला सुरुवात करायची, की जेणेकरून तुम्हाला तो प्रश्न किती मार्काला आहे त्याचं वेटेज जे आहे ते समजण्यास मदत होत असते. तर आता समजून घेऊ आपण. बघा, पहिला आहे व्यवस्थापन तत्वाचे स्वरूप स्पष्ट करा. तर पहिला आहे व्यवस्थापन तत्वाचे स्वरूप स्पष्ट करा. मित्रांनो, त्याआधी थोडंसं बोलतो की आपला जो खालील प्रश्न सोडवा जो आहे हा प्रश्न आणि आपण जो थोडक्यात उत्तर लिहा हा जो प्रश्न घेतला हा प्रश्न, हे दोन्ही प्रश्न थोडे सिमिलर आहेत. फक्त खालील प्रश्न सोडवा जो आहे हा पाच मार्काला असतो आणि थोडक्यात उत्तर लिहा हा चार मार्काला असतो. तर तुम्हाला जे आपण I am P प्रश्न दिले तर तुम्हाला जे काही प्रश्न एखादा थोडक्यात उत्तर लिहामध्ये दिलेला असेल तर तो तुम्हाला इकडे पण विचारला जाऊ शकतो खालील प्रश्नामध्ये. आणि एखादा समजा मी इथे दिले व्यवस्थापन तत्वाचे स्वरूप, हा तुम्हाला खालील प्रश्न सोडवामध्ये मी सांगतोय, पण हा तुम्हाला थोडक्यातमध्ये पण जाऊ शकतो. म्हणजे तुमचा अभ्यास जर असेल, तुम्ही या प्रश्नाचा अभ्यास केला तर तो तिकडे जरी विचारला तरी तुम्ही त्याचं उत्तर लिहू शकतात. उलट तुमचा फायदा आहे, तिकडे तुम्हाला चारच पॉईंट लिहायचे, इकडे तुम्हाला पाच पॉईंट लिहायचे. त्याच्यामुळे प्रश्न कुठेही येऊ द्या, उत्तर बदलत नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं की काही वेळा असं होत नाही, पण एखाद्या वेळेस होऊ शकतं की खालील प्रश्न सोडवामध्ये मी दिलेला प्रश्न एखादा थोडक्यातमध्ये येऊ शकतो आणि थोडक्यातमध्ये एखादा प्रश्न दिलेला खालील प्रश्न सोडवामध्ये येऊ शकतो, कारण दोन्ही प्रश्न कसे आहेत, सिमिलर आहेत, त्याच्यामुळे तो चेंजेस होऊ शकतो. फक्त फॉर्मॅट म्हणजे प्रश्न क्रमांक बदलेल, उत्तर बदलत नाही. मग चला, पहिलं झालं तर आपले व्यवस्थापन तत्वाचे स्वरूप स्पष्ट करा. त्यानंतर दोन नंबर आहे संघटनेचे महत्त्व स्पष्ट करा.
दोन नंबर काय आहे? संघटनेचे महत्त्व स्पष्ट करा. त्यानंतर तीन नंबर आहे नियंत्रणाचे महत्त्व स्पष्ट करा. तीन नंबर काय आहे? नियंत्रणाचे महत्त्व स्पष्ट करा. त्यानंतर चार नंबर आहे गोदामाची कार्य सांगा. चार नंबर आहे गोदामाची कार्य सांगा. त्यानंतर पाच नंबर आहे ई व्यवसायाचे फायदे आणि तोटे स्पष्ट करा. पाच नंबर काय आहे? ई व्यवसायाचे फायदे आणि तोटे स्पष्ट करा. तर हा प्रश्न तुम्हाला फायदे पण दिले आणि तोटे पण दिले, तर तीन फायदे आणि तीन तोटे किंवा तीन फायदे दोन तोटे लिहिले तरी पण तुम्ही चालेल, पण तीन तीन लिहायचे. तर हा असा प्रश्न आला, दोन दोन प्रश्न याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, त्याच्यामुळे असा प्रश्न येण्याची शक्यता आहे, पण तुम्ही दुसरे दोन प्रश्न करू शकता. तीन पैकी दोन आहे ना, तर हा आला दुसरे तुमच्याकडे दोन असणार आहे, त्याच्यात त्याला आधी प्रेफरन्स द्यायचा. त्यानंतर सहा नंबर आहे गुंतवणूकदाराप्रती व्यवसाय संघटनाच्या जबाबदारीचे वर्णन करा. सहा नंबर काय आहे? गुंतवणूकदाराप्रती व्यवसाय संघटनांच्या जबाबदारीचे वर्णन करा. त्यानंतर सात नंबर आहे ग्राहकांचे अधिकार सांगा. सात नंबर आहे ग्राहकांचे अधिकार सांगा. त्यानंतर आठ नंबर आहे ग्राहक संरक्षणाची गरज सांगा. आठ नंबर आहे ग्राहक संरक्षणाची गरज सांगा. त्यानंतर नऊ नंबर आहे शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्वे सांगा. नऊ नंबर आहे शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्वे सांगा. आणि शेवटचं दहा नंबर आहे हवाई वाहतुकीच्या मर्यादा सांगा. दहा नंबर काय आहे मुलांनो? हवाई वाहतुकीच्या मर्यादा सांगा. तर मुलांनो आपण हे दहा प्रश्न समजून घेतले. अजून आपले दोन प्रश्न आहे. आपल्या व्हाईट बोर्डची साईज छोटी असल्या कारणानं तुम्ही एकदा हे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ते दोन प्रश्नही समजून घेऊ आणि हा प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये कसा लिहायचा आहे तेही कंटिन्युअसली समजून घेऊ. तुम्ही एकदा हे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अकरा नंबर आहे विपणीचे विभिन्न प्रकार थोडक्यात स्पष्ट करा. अकरा नंबरचा प्रश्न आहे विपणीचे विभिन्न प्रकार थोडक्यात स्पष्ट करा. आणि शेवटचा आहे बारा नंबर विपणनाचे व्यवसाय संस्थेतील महत्त्व स्पष्ट करा. बारा नंबर काय आहे मुलांनो? विपणनाचे व्यवसाय संस्थेतील महत्त्व स्पष्ट करा. अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो प्रश्न होता खालील प्रश्न सोडवा, या प्रश्नाचे काही बारा प्रश्न होते ते आपण समजून घेतले. बारापैकी थाउजंड अँड वन पर्सेंट एक हजार एक टक्के तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये तीन असणार आहे आणि तुम्हाला दोन लिहायचे आहे. आता मित्रांनो तुम्हाला प्रश्न मिळाले, सर्व काही झालं, पण त्या प्रश्नाचं उत्तर आपल्या बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचं आहे हे तुम्हाला जी शंका असेल तर आता आपण या प्रश्नाचं काही उत्तर आहे हे बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहायचं आहे ते आता समजून घेऊयात. तर मित्रांनो आपण डेमो प्रश्न घेऊयात. समजा आता उदाहरण घ्या, हे तुमचं आहे बोर्डचं आन्सर शीटचं पेज. हे तुमचं काय आहे, तुमच्या बोर्डचं उत्तरपत्रिकेचं पान आहे, उत्तरपत्रिकेचं पेज. याला इथे एक समास असतो आणि इथे वरती एक समास असतो आणि वरती समास त्याला ते असे छोटे छोटे बॉक्स केलेले असतात.
या बॉक्समध्ये तुमचे जे काही एक्झामिनर आहे, मॉडरेटर आहे, हे तुमचे त्या प्रश्नाचे मार्क या बॉक्समध्ये फिलअप करत असतात. आणि इथे एक मोठा बॉक्स असतो जो आता मी ड्रॉ केला. इथे दिलेलं असतं Q number, Q number means question number. इथे दिलं असतं प्रक्र, प्रक्र मीन्स प्रश्न क्रमांक. किती आहे आपला प्रश्न क्रमांक? सातवा, सेवन, सात टाकलं तुम्ही. आता आपण एक प्रश्न घेऊयात जनरली. आता इथे मी एक नंबर टाकतो. आता प्रश्न तुम्ही लिहित नाही बोर्डाच्या पेपरमध्ये, तुम्हाला लिहायचं नाही, फक्त मी तुम्हाला लिहून दाखवतोय की जेणेकरून तुम्हाला उत्तर कसं लिहायचं हे समजावं. तर बघा प्रश्न मी लिहितो, पहिला प्रश्न घेतो इथे मी, विपणीचे विभिन्न प्रकार थोडक्यात स्पष्ट करा. हा प्रश्न मी घेतला, तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. तुम्ही काय करतात, इथं असं बाण करतात, इथं उत्तर असं नाव टाकतात. तर तुम्हाला उत्तर लिहिताना पहिला एक नंबर टाकायचा. एक नंबरमध्ये तुम्ही एक पॉईंट घेतला, हा तुमचा पॉईंट आहे. त्या पॉईंटच्या पुढे असं तुम्ही डॉट करतात आणि मग तुम्ही स्टार्ट करतात. करायचं नाही. ही जी लाईन आहे, हा जो चौकोनी कप्पा आहे, हा पेज रिकामा ठेवायचा. काय करायचा? रिकामा. मी इथे रिकामा शब्द लिहितो, हा रिकामा. आणि दुसरी जी लाईन आहे, दुसऱ्या लाईनचा एवढा कप्पा रिकामा ठेवायचा. आणि इथे तुमचं उत्तर स्टार्ट करायचं, एक दोन तीन लाईन तुम्ही उत्तर लिहिलं. अशा पद्धतीने पुढे दोन नंबर, दोन नंबरचा मुद्दा लिहिला. त्याच्यानंतर त्याच्या पुढचा तो एक चौकोनी बॉक्समध्ये काय ठेवायचा आहे, रिकामा. म्हणजे तुम्ही जो मुद्दा लिहितात ती लाईन तुम्हाला रिकामीच ठेवायची. तुम्ही जो मुद्दा लिहितात ती लाईन काय करायची, रिकामी ठेवायची. आणि दुसऱ्या लाईनला जेवढं मार्जिन तुम्ही मुद्द्यामध्ये केलेलं आहे, दाखवलेलं आहे, तेवढा कप्पा रिकामा. म्हणजे दुसऱ्या लाईनमध्ये तेवढा भाग तुम्हाला मोकळा ठेवायचा. आणि तुमचं इथून उत्तर स्टार्ट होईल एक दोन तीन ओळी. त्याच्यात तुम्ही तीन नंबर घ्याल, तिसरं तिथे तुम्ही पॉईंट घेतला, तुमचं परत हा पेज काय येईल ब्लँक, पुढच्या लाईनचा अर्धा पेज ब्लँक. इथे तुम्ही स्टार्ट केलं वन टू थ्री. अशा पद्धतीने तुम्हाला आता लिहायचं किती ते सांगतो. पाच मार्काला प्रश्न आहे, म्हणजे तुम्हाला पाच मुद्दे, किती मुद्दे लिहायचे, पाच, म्हणजे फाईव्ह पॉईंट्स. पाच पॉईंट तुम्हाला याच्यामध्ये तुमचे असणं आवश्यक आहे पाच मार्काला. म्हणजे बोर्ड नियमानुसार तुम्हाला पाच लिहायचे, तुम्हाला वाटलं सहा लिहायचे तुम्ही लिहू शकता, पण चार लिहिले तर मार्क मिळत नाही. तुम्हाला बोर्ड नियमानुसार पाच लिहिणं अपेक्षित आहे. सहा लिहिले तर अगदी उत्तम, सात लिहिले त्याहून पण उत्तम. त्याच्यामुळे पाच पॉईंट म्हणजे तुमचं याचं उत्तर जे आहे हे उत्तर साधारण तुमचं सव्वा ते दीड पेज व्हायला पाहिजे. तुमच्या बोर्डाचं सव्वा ते दीड पेज, तुमच्या अक्षरावर ते डिपेंड आहे. तुमचं अक्षर छोटं असेल तर एक पेजमध्ये पण बसेल, पण अक्षर जर थोडं नॉर्मल असेल तर सव्वा पेज, थोडं मोठं असेल तर दीड पेज, असं या उत्तराचं जे काय आहे ते मार्जिन असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही जर उत्तर लिहिलं तर तुम्हाला फिक्स दहापैकी दहा मार्क्स हे हंड्रेड पर्सेंट मिळतील.
तर आपण अशा पद्धतीने जो आपला प्रश्न सातवा होता खालील प्रश्न सोडवा या प्रश्नाचे I am P प्रश्न तसेच हा प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचा आहे समजून घेतलं. मुलांना तुम्हाला व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.